Audio Jungle. Audio Jungle.
Ashti Deulgaon Ghat, तालुका आष्टी येथे बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास गर्भगिरी पर्वताला अचानक आग लागली होती. या आगीमध्ये जवळजवळ तीनशे एकर क्षेत्र जळून खाक झाले. या तीनशे एकर क्षेत्रामध्ये असंख्य जीव, सरपटणारे प्राणी, पशु पक्षी यामध्ये जळून खाक झाले. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास चालू झालेली आग संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चालू होती. अखेर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन ही आग विझवण्यात यश मिळवले. त्यामुळे देऊळगाव घाट ग्रामस्थांच्या वतीने आष्टी वन कर्मचाऱ्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. जो कोणी पेटून देत असेल त्यावरती कठोर कारवाई, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली आहे. देऊळगाव घाट ग्रामस्थांच्या वतीने अशोक काळे साहेब, दत्तू भुकण, बन्सी तांदळे, गोरख पवार, जयसिंग मोहिते व त्यांच्या सर्व टीमचे गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सुरेश माळी, सरपंच राम ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब ठोंबरे, मेजर प्राध्यापक शहादेव ठोंबरे, अंकुश पवार, राहुल ठोंबरे, पांडुरंग दानवे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.